मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी खूप मोठी खुशखबर ही दिलेली आहे. मित्रांनो, जसे की आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते आता उद्यापासून सोबत दिले जाणार आहेत. म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचा जो काही 8वा हप्ता आहे तो हप्ता 1500 रुपये आणि मार्च महिन्याचा 9वा हप्ता 1500 रुपये असे एकूण दोन्ही हप्ते एकत्र 3000 रुपये उद्यापासून महिलांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, फेब्रुवारी महिना पूर्ण गेला तरी देखील महिलांच्या बँक खात्यावरती फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा जमा झाला नाही, त्यामुळे महिलांमध्ये नाराजी निर्माण झाली होती. परंतु आता महिलांना डबल खुशखबर आहे आणि ती म्हणजे आता फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा दोन्ही महिन्यांचे 1500-1500 रुपये एकत्र 3000 रुपये उद्यापासून महिलांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. परंतु मित्रांनो, सुरुवातीला हे पैसे या 9 जिल्ह्यांमधील तसेच या 5 बँकांमध्येच जमा केले जाणार आहेत. या 9 जिल्ह्यांमधील महिलांचे या 5 बँकांमध्ये जर खाते असेल तरच तुम्हाला उद्या 3000 रुपये जमा होतील. तसेच तुम्ही जर इतर जिल्ह्यामधून असाल किंवा तुमचे खाते हे या 5 बँका सोडून असेल तर तुम्हाला लेट या ठिकाणी पैसे जमा होतील. परंतु उद्या या 9 जिल्ह्यामधील या 5 बँकांमध्ये खाते असणाऱ्या महिलांना पैसे 100% जमा होणार आहेत आणि ते देखील 2 महिन्यांचे पैसे एकत्र म्हणजेच 3000 रुपये महिलांच्या बँक खात्यावरती उद्या जमा होणार आहेत. तर हे 9 जिल्हे आणि या 5 बँका कोणत्या आहेत याविषयी सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. आणि तुम्ही जर या 9 जिल्ह्यांमधील असाल आणि या बँकांमध्ये तुमचे खाते असेल तर उद्या 100% तुम्हाला सकाळी 3000 रुपये जमा होतील. कारण की मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जवळपास 2 कोटी 52 लाख महिलांना DBT मार्फत या ठिकाणी 3000 रुपये वितरित करण्याचे काम हे सुरू होणार आहे. त्यामुळे ही एवढी मोठी योजना असल्या कारणाने सर्व महिलांच्या बँक खात्यावरती एका दिवसामध्ये या ठिकाणी पैसे जमा होणे शक्य होत नाही. तसेच सर्व जिल्ह्यातील महिलांना या ठिकाणी पैसे सुद्धा जमा करणे शक्य होत नाही. त्यामुळे या ठिकाणी टप्प्याटप्प्याने हे पैसे जमा केले जातात. काही ठराविक बँकांमध्ये खातं असणाऱ्या महिलांना सुरुवातीला प्राधान्य या ठिकाणी दिले जाते. त्याचप्रमाणे या ठिकाणी राज्यातील छोटे जिल्ह्यांना प्राधान्य देखील दिले जाते. या प्राधान्यक्रमाने या ठिकाणी 9 जिल्हे आणि या ठिकाणी या काही ज्या 5 बँका आहेत या 5 बँकांमध्ये खाते असणाऱ्या महिलांना या ठिकाणी सुरुवातीला पैसे वितरित केले जाणार आहेत. त्याच्यानंतर पुढचे जे काही जिल्हे असतील आणि पुढच्या ज्या काही बँका असतील त्यांच्यामध्ये देखील पैसे हे जमा होणार आहेत. तर आता सुरुवातीला या ठिकाणी कोणते 9 जिल्हे आहेत आणि कोणत्या या 5 बँका आहेत याविषयी आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. जर तुम्ही या 9 जिल्ह्यांमधील असाल आणि या 5 बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर उद्या सकाळी 100% तुमच्या बँक खात्यावरती 3000 रुपये जमा झाल्याचा SMS तुम्हाला 100% येणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण या ठिकाणी जे काही 9 जिल्हे आहेत यांच्याबाबत सुरुवातीला माहिती घेऊया. त्याच्यानंतर या ठिकाणी कोणत्या 5 बँका आहेत याविषयी देखील माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी उद्यापासून जे काही 9 जिल्हे आहेत ज्यांना या ठिकाणी पैसे जमा करण्यासाठी प्राधान्यक्रमाने घेतलेले आहे ते जिल्हे आहेत. यामध्ये सुरुवातीला मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, होय मित्रांनो, या विभागातले 2 जिल्हे या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. त्याच्यात पहिला जो काही जिल्हा आहे तो लहान जिल्हा आहे आणि तो म्हणजे हिंगोली जिल्हा. यामध्ये सुरुवातीला हिंगोली जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजेच हिंगोली जिल्ह्यामधील जेवढ्या पण लाडक्या बहिणी असतील आणि या बहिणीचे खाते जे काही 5 बँका मी तुम्हाला पुढे सांगणार आहे त्या बँकांमध्ये असेल तर उद्या तुमच्या देखील बँक खात्यावरती 3000 रुपये जमा होतील. त्याच्यानंतर या ठिकाणी धाराशिव जिल्हा, हिंगोली जिल्ह्यानंतर या ठिकाणी धाराशिव जिल्ह्याचा नंबर आहे मित्रांनो. या ठिकाणी धाराशिव जिल्ह्याला देखील या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. या 2 जिल्ह्यांमध्ये तुम्हाला उद्या पैसे जमा झालेले दिसून येतील. म्हणजेच तुमचे खाते जर या 5 बँकांमध्ये असेल तर उद्या तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा होताना तुम्हाला दिसून येतील. त्याच्यानंतर मित्रांनो अमरावती विभाग, ज्याच्यामध्ये अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा या 2 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. या 2 जिल्ह्यांमधील महिलांच्या बँक खात्यावरती देखील उद्या पैसे तुम्हाला जमा होताना दिसून येतील. त्यानंतर आहे मित्रांनो कोकण विभाग, या विभागातील सिंधुदुर्ग जिल्हा आणि सोबतच या ठिकाणी रायगड जिल्हा देखील समावेश करण्यात आलेला आहे. या 2 जिल्ह्यांना देखील उद्या पैसे 100% येणार आहेत. म्हणजे 3000 रुपये 2 हप्त्यांचे जमा होणार आहेत. तर आतापर्यंत मित्रांनो या ठिकाणी आपण 3 विभाग पाहिले. या 3 विभागातील 2-2 जिल्हे आपण या ठिकाणी बघितले. या 2-2 जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी उद्या जर तुमचे बँक खाते, जर तुमचे खाते या 5 बँकांमध्ये असेल जे मी तुम्हाला आता पुढे सांगणार आहे, तर तुम्हाला उद्याच या ठिकाणी 3000 रुपये 100% जमा होणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो आता या ठिकाणी पुढचे जे काही जिल्हे आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर पहा, या ठिकाणी नागपूर जो काही विभाग आहे त्याच्यामध्ये गोंदिया जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजेच उद्या सकाळी या ठिकाणी गोंदिया जिल्ह्यातील महिलांना देखील लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता जमा होणार आहे. तसेच 9वा हप्ता देखील त्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर मित्रांनो आतापर्यंत जेवढे पण आपण या ठिकाणी जिल्हे पाहिले त्या जिल्ह्यांमध्ये तुमचे नाव आलेले आहे की नाही हे कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात हे देखील कमेंट करून सांगा. म्हणजेच तुम्हाला मी सांगेन की तुमच्या जिल्ह्यामध्ये कधी तुम्हाला पैसे जमा होणार आहेत. आता उर्वरित जे काही 2 जिल्हे आहेत मित्रांनो त्यामध्ये नाशिक विभाग, नाशिकमध्ये जळगाव जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजेच जळगाव जिल्ह्यातील महिलांना देखील उद्या पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर आता पुणे विभागातील जो काही एक जिल्हा आहे तो म्हणजे सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यातील लाभार्थी देखील या ठिकाणी कमी असल्या कारणाने उद्या त्या जिल्ह्याचा समावेश देखील करण्यात आलेला आहे. आणि उद्या सकाळी सांगली जिल्ह्यातील लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावरती देखील लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते एकत्र जमा होणार आहेत. तर मित्रांनो हे जे काही 9 जिल्हे आहेत हे जिल्हे लहान असल्या कारणाने या जिल्ह्यांमध्ये लाभार्थींची संख्या कमी असल्या कारणाने उद्या या जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आलेले आहे. आणि या जिल्ह्यामधील लाभार्थी महिला जेवढ्या पण असतील त्यांच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून उद्या 2 हप्ते जमा केले जाणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो आता या ठिकाणी 5 ज्या काही बँका आहेत या 9 जिल्ह्यामधील महिलांचे जर या 5 बँकांमध्ये खाते असेल तर उद्या तुम्हाला 100% या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते एकत्र जमा केले जाणार आहेत. तर आता त्या नेमक्या बँका कोणत्या आहेत हे देखील आपण आता या ठिकाणी जाणून घेऊया. तर मित्रांनो आता आपण जाणून घेऊया की त्या 5 बँका कोणत्या आहेत की ज्यामध्ये उद्यापासून फेब्रुवारी महिन्याचा हप्ता तसेच मार्च महिन्याचा हप्ता दोन्ही हप्ते एकत्र 3000 रुपये जमा केले जाणार आहेत.
तर मित्रांनो, यामध्ये पहिली जी काही बँक आहे ती बँक म्हणजे पोस्ट पेमेंट बँक. होय मित्रांनो, जिला आपण IPPB म्हणतो. मित्रांनो, पोस्ट पेमेंट बँकेमध्ये बऱ्याचशा महिलांनी आपले खाते हे उघडलेले आहे. इतर बँकांमध्ये ज्या ज्या महिलांचे आधार कार्ड लिंक होत नव्हते अशा सर्वच महिलांनी पोस्ट पेमेंट बँकेमध्ये खाते हे ओपन केलेले आहे. आणि या पोस्ट पेमेंट बँकेमध्ये खाते असणाऱ्या महिलांना उद्या 100% 2 हप्ते हे जमा केले जाणार. त्यामुळे पोस्ट पेमेंट बँकेमध्ये खाते असणाऱ्या महिलांनी कुठल्याही प्रकारे या ठिकाणी टेन्शन घेऊ नये. उद्या सकाळी तुम्हाला 3000 रुपये जमा झाल्याचा SMS 100% हा येणार आहे. त्याच्यानंतर पुढची जी काही बँक आहे मित्रांनो, ती बँक म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. मित्रांनो, बँक ऑफ महाराष्ट्र ही एक सरकारी बँक असल्या कारणाने या बँकेमध्ये कुठल्याही प्रकारचे व्यवहार लगेच केले जातात. त्यामुळे या बँकेमध्ये बऱ्याचशा महिलांनी आपले खाते हे ओपन केलेले आहे आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत देखील बऱ्याचशा महिलांनी या बँकेचेच अकाउंट या ठिकाणी दिलेले आहे. त्यामुळे या बँकेमध्ये खाते असणाऱ्या महिलांना देखील उद्या पैसे जमा होण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण ही येणार नाहीये. त्यामुळे या बँकेमध्ये खाते असणाऱ्या महिलांना देखील खुशखबर आहे. उद्या तुमच्या बँक खात्यात देखील 3000 रुपये जमा होतील. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे मित्रांनो, ती बँक म्हणजे भारतीय स्टेट बँक. मित्रांनो, भारतीय स्टेट बँक ही देखील भारताची सर्वात मोठी अशी बँक आहे. या बँकेचे जे काही नेटवर्क आहे ते सर्वत्र पसरलेले आहे. या बँकेमध्ये देखील खूप मोठमोठे व्यवहार आणि रेग्युलरपणे ही बँक चालणारी अशी बँक आहे. त्यामुळे या बँकेमध्ये खाते असणाऱ्या महिलांना उद्या 100% 3000 रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आणि मार्च महिन्याचे दोन्ही हप्ते एकत्र तुम्हाला 3000 रुपये जमा होतील. त्याच्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पुढची जी काही बँक आहे ती बँक म्हणजे बँक ऑफ इंडिया. मित्रांनो, बँक ऑफ इंडिया देखील एक सरकारी बँक आहे. या बँकेचे व्यवहार देखील अगदी रेग्युलरपणे आणि व्यवस्थितरित्या चालू असतात. या बँकेमध्ये देखील कुठल्याही प्रकारचा जर तुम्हाला व्यवहार करायचा असेल किंवा तुम्हाला पैसे घेणे किंवा पैसे टाकणे वगैरे करायचं असेल तर या बँकेला देखील कुठल्याही प्रकारची अडचण ही येत नाही. इवन या ठिकाणी जर तुम्हाला सुट्टीच्या दिवशी देखील व्यवहार करायचा असला तरी देखील या बँका जे काही मी तुम्हाला सांगत आहे या बँकांना कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम हा येत नाही. त्यामुळे उद्या जर तुमचे या बँकेमध्ये खाते असतील तर तुम्हाला उद्या 100% 3000 रुपये जमा होतील. त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारे या ठिकाणी टेन्शन घेऊ नये. त्याच्यानंतर मित्रांनो, ज्या महिलांचे बँक खाते हे सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये आहे त्या महिलांना देखील या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अडचण ही निर्माण होणार नाहीये. उद्या तुमच्या बँक खात्यात देखील 3000 रुपये 100% जमा होणार आहे आणि त्याचा SMS देखील तुम्हाला उद्या सकाळीच येणार आहे. त्यामुळे या जेवढ्या पण बँका मी आता या ठिकाणी तुम्हाला सांगितल्या मित्रांनो, या बँकांमध्ये खाते असणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिले जाणारे कोणत्याही हप्त्याचे पैसे जमा होण्यासाठी अडचण ही येणार नाहीये. आणि सगळ्यात आधी या बँकांमध्ये खाते असणाऱ्या महिलांनाच या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा होतात. कारण की या ज्या काही बँका आहेत मित्रांनो, या सरकारी बँका असून या बँकांचे व्यवहार अगदी रेग्युलरपणे सुरू असतात आणि खूप मोठ्या अशा बँका या आहेत. यांचे नेटवर्क सर्वत्र पसरलेले असल्यामुळे या ठिकाणी सगळ्यात आधी प्राधान्य या बँकांना दिले जाते. या बँकांमध्ये पैसे जमा होताच लगेच त्या क्षणी तुम्हाला या ठिकाणी पैसे जमा होण्याबाबत SMS देखील येत असतो. काही बँकांमध्ये पैसे जमा होऊन देखील बराच काळ उलटून जातो तरी देखील तुम्हाला पैसे जमा होण्याबाबत SMS हा येत नाही. त्यामुळे तुम्हाला स्वतः बँकेमध्ये जाऊन चेक करावे लागते.
तर अशा पद्धतीने मित्रांनो या 9 जिल्ह्यामधील महिलांना आणि या 5 बँकांमध्ये खाते असणाऱ्या महिलांना उद्या 100% फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये आणि मार्च महिन्याचे 1500 रुपये असे एकूण दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये उद्या सकाळपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे.